नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण शेंगदाण्यापासून एक रेसिपी बघणार आहोत. शेंगणा शेंगदाण्याच्या कुटाचे लाडू. हे लाडू इतके चवीला छान लागतात आणि हे म्हातारी माणसं ज्यांना दात नाहीत तीसुद्धा लोकही हे लाडू जिभेवर घोळवून खाऊ शकतात. आणि याच्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन्स आहे, त्याच्यामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियमसुद्धा आहे. हे गोर गरिबांचं बदाम म्हणून हे समजलं जातं की बदामा एवढी त्याच्यामध्ये ताकद असते. तर हे आज आपण शेंगदाण्याच्या कुटापासून लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर बघूया. कुटाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. स शेंगदाणे अगदी व्यवस्थित निवडून साफ करून घ्यायचे आहेत. आतमध्ये जर खराब झालेले असतील तर ते लाडू थोडेसे कडवट लागतात, म्हणून हे चांगले मी आता निवडून घेतले आहेत. हे आता शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. आता इथे कढई गरम करून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले आहेत आणि हे आता शेंगदाणे चांगले असे अगदी गॅस स्लो ठेवायचे आणि फुलून भाजून घ्यायचे आहेत. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि सतत हे परतत राहायचं आहे, हलवत राहायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग छान असे फुलून भाजून घ्यायचे आहेत हे. आता हे छान असे परतून घ्यायचे शेंगदाणे आणि पन्नास टक्के शेंगदाणे भाजत आले पाहिजे. ते पन्नास टक्के शेंगदाणे जेव्हा भाजतील ना त्याच्यानंतर एक ट्रिक करायची आपण, की सांगते तुम्हाला की हे पन्नास टक्के शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, पाण्याचा हपका मारायचा, परत एकदा परतून घ्यायचं आणि परत एकदा पाण्याचा हपका मारून घ्यायचा शेंगदाण्यांवर आणि मग त्याच्यानंतर ते भाजायचे आहेत. आता हे सतत ढवळत राहायचं आणि ते चांगले छान असे खरपूस भाजून घ्यायचे. छान खरपूस असे भाजले आहेत शेंगदाणे, बघा छान असे भाजले आहेत, एकदम खरपूस छान वास येतोय. तर आता आपण गॅस बंद करून आता हे ओतून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे आपण एका ताटामध्ये ओतून घेऊयात आणि हे एकदम छान असे गार करून घ्यायचे आहेत, कारण गरम असताना त्याची टरफलं चांगली येत नाहीत, तर थंड करून घेऊयात थोडा वेळ. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण गूळ किसून घेऊयात. तर अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत मी, त्याच्यासाठी पाव किलो गूळ घेतला आहे आणि आता हा गूळ मी जाड किसणीने किसून घेते. गूळ किसून बाजूला ठेवला आहे, तोपर्यंत आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. हे बघा छान अशी सालं येतात. जर आपण पाण्याचा हपका मारला ना त्याच्यावर तर शेंगदाण्याची सालं खूप छान अशी सोलली जातात. हे बघा छान असे सोलत आहेत बघा. तर आता आपण एक ट्रिक वापरूया इथे. तर इथे मी एक रुमाल घेतला आहे आणि या रुमालावरती आता हे शेंगदाणे सगळे ओतून घ्यायचे आहेत.
रुमाल बांधून घ्यायचा, व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ह्याला ओट्यावरच थोडंसं असं आपट आपटल्यासारखं करायचं. ह्या शेंगदाण्यांना हे मोठली थोडीशी आपटायची अशी, त्याच्यामुळे काय होतं की ते आपटल्यामुळे सगळी सालं टरफलं वेगळी होतात शेंगदाण्यांची. अशा प्रकारे हे थोडंसं आपटून घ्यायचं. थोडा वेळ आपटून नंतर हे हातावर असे रुमालातून हातावरच असं चोळून घ्यायचं, त्याच्यामुळे त्याची सगळी सालं निघून जातात या शेंगदाण्यांची. हे बघा अशा प्रकारे हे चोळून घ्यायचे शेंगदाणे. आता याच्यातली सगळी सालं निघाली आहेत, दाखवते मी तुम्हाला. ही बघा सगळी सालं वेगळी झाली आहेत शेंगदाण्याची. बघा एकही साल राहिलं नाही आहे. बघा छान असे सगळे वेगळे झाले. आणि कुठे तर राहिलं असेल तर एकदा असा हात फिरून घ्यायचा की ते सगळेच्या सगळे टरफलं बाजूला झाली आहेत त्याची. छान असे सोलले गेले आहेत शेंगदाणे. बघा खूप सफेद सफेद छान झाले आहेत. तर ह्याला मी आता पाकडून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. सुपात घालून पाकडून घेतले आहेत. तर आता हे बघा खूप छान असे शेंगदाणे आपले सोलले गेले आहेत. हे बघा खूप छान असे झाले आहेत आणि सफेद सफेद सगळे दाणे छान दिसत आहेत बघा. तर आता पुढची प्रोसेस बघूया. छान अशी शेंगदाण्याची डाळ तयार झाली आहे बघा, खूप मस्त कुरकुरीत असे भाजले आहेत, छान खमंग. आणि त्याच्यासाठी आता मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी पाव किलो गूळ घेतला आहे आता किसून. आता आपण पुढची रेसिपी बघूया. आता इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अंदाजाने टाकायचं, जेवढी डाळ टाकली त्या अंदाजाने गूळ टाकायचा आणि मिक्सरला हे अगदी व्यवस्थित चांगलं फिरून घ्यायचं आहे. अंदाजाने टाकत जायचं, कारण नंतर आपण ते मिक्स तर करणारच आहोत, तर अंदाजाने त्याच्यामध्ये गूळ टाकत जायचं आणि ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे लावून घेते आणि नंतर दाखवते. हे बघा असं वाटून घ्यायचं आहे. हे जास्त बारीक पण वाटायचं नाही आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही, एकदम फाईन पावडर पण बनवायचे नाही आहे. अशा प्रमाणात हे वाटून घ्यायचं. तर बाकीचंसुद्धा मी आता वाटून घेते. थोडीशी वेलची घेते आहे सोलून आणि मग ती कुटून थोडीशी जाडसरच ठेवून घेणार आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण शेंगदाण्याच्या जे कुटाचे लाडू आपण बनवतो त्याच्यामध्ये वेलचीची काही आवश्यकता नसते, पण मी इथे टाकणार आहे थोडीशी. आल्या घरगुती मी बनवते आहे तर त्याच्यासाठी मी थोडीशी वेलची याच्यामध्ये कुटून टाकते आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण वेलची पण टाकली आहे ती आणि जे आपण एकच वेळा लावलेलं नाही आहे मिक्सरला, त्यात थोडंसं कमी जास्त कुठेतरी होऊ शकतं, तर त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं आहे, तर आपण याचे आता लाडू वळून घेऊयात. हाताला तेल तूप काही लावायची गरज नाही, आपण सरळ ते मिश्रण हातात घेऊन हे लाडू वळायचे आहेत. आता हे आपण पटपट वळून घेऊयात लाडू. अगदी छान लाडू होतात, चवीला सुद्धा खूप चांगले असतात आणि तब्येतीला तर खूप चांगले असतात हे लाडू, त्याच्यामुळे हे लाडू आपण नक्की खायचे आहेत.
सगळे लाडू वळून झाले आहेत हे बघा. तर हे लाडू तेवीस झाले आहेत. मी थोडेसे मोठे साईजमध्ये बांधले आहेत म्हणून बनवले आहेत. तर याच्यापेक्षा थोडी साईज लहान असेल तर पंचवीस ते सव्वीस सत्तावीस होतील लाडू अर्धा किलोमध्ये आणि छान झाले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि सगळ्यांनी तब्येतीची काळजी घेत राहा.